नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची S S C board exam दोन हजार चोवीससाठी सराव पेपर, प्रॅक्टिस पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा पेपर चाळीस गुणांचा आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला हा नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचेही पेपर्स आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मागील दोन वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, त्याही आपण एकदा अवश्य पहा. प्रश्न पहिला, इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन, योग्य पर्याय क्रमांक लिहा. बघा, या ठिकाणी तीन गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, त्यांचा अचूक पर्याय आपल्याला लिहिल्यास तीन गुण हे मिळणार. त्यानंतर प्रश्न दुसरा हा शास्त्रीय कारणे द्यासाठी असेल. बघा, त्याच्यातलं पहिलं शास्त्रीय कारणे द्या. औद्योगिक सूक्ष्मजीवशास्त्रात उत्परावर्तित प्रजातीचा वापर वाढला आहे, त्याचं कारण. त्यानंतर दुसरं, पर्यावरणामध्ये मानवाचे स्थान महत्त्वाचे आहे, त्याचं कारण. कमीत कमी तीन कारणं आपण या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, कोणती ऊर्जा निर्माण होते? आकृती दिलेली आणि त्या आकृतीवर आधारित आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. दुसरं हे, हे ऊर्जा निर्मिती केंद्र कशावर आधारित आहे, त्याचं उत्तर. तिसरा प्रश्न आहे, ही ऊर्जा निर्मिती पर्यावरण स्नेही आहे का, त्याचं उत्तर. चौथा आहे, या प्रक्रियेचे महत्त्व स्पष्ट करा. अशा प्रकारे चार गुणांसाठी आपल्याला ही आकृती दिलेली होती, त्याचं उत्तर या पद्धतीने लिहायचं आहे. त्यानंतर जैवतंत्रज्ञानाचे दोन फायदे. प्रश्न चौथ्यातला एक उपप्रश्न सोडवायचा आहे. आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरं लिहा. बघा ही आकृती, मूत्राशयाची आकृती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान भाग दोनची प्रश्नपत्रिका या ठिकाणी सॉल्व्ह केलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.